गाईज, आम्ही गाणं म्हणत म्हणत चाललेलो आहोत घरी. आता जरा पाच मिनिटच राहिलेले आहे. पप्पा आमचे कोणतं गाणं म्हणतात माहिती का?
हा म्हण.
कोणतं? कमाल कमाल झाली, समज झाली, राणी उकळती नटी मारली बेटी.
नटीने मारले मिठी. हा, त्या नटीने मारले मिठी,
नटीने मारली बेटी मला, त्या नटीने मारली बेटी.
नटीने मारली मिठी, नटीने मारली.
नडी नडी नडी. गाईज, आम्ही असं चालत असतो गाडीवर. तर जेजुरीमध्ये आलेलो आहोत आम्ही.
जेजुरीमध्ये आमचं आगमन झालेलं आहे.
टोलेंचं आगमन झालेलं आहे जेजुरीमध्ये.
आम्ही आता सासवडची सुप्रसिद्ध भेळ आणलेली आहे.
येस, जय मल्हार.
मला आणले.
घरी गेल्यावर सांगतो आम्ही काय काय आणले, कारण की गाडीवर जास्त आवाज नाही येत. जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी. गाईज, रात्रीची वेळ आहे आणि आम्ही सगळेजण, आम्हाला आहे ना, म्हणजे मम्मीने सांगितलं होतं आज सगळ्यांनी एक एक कप दूध पिऊन झोपा, कारण की आम्ही दोघी जणी तरी जेवलो नाही आहे. पप्पा जेवलेत विदाऊट शुगर. मला पाहिजे, मी दूध कधीच शुगर टाकून पित नाही, तर दूध पिते. तर आता एक मेंबर येईलच आता साखरवाला.
ती रील बघून लय हसले होते. पप्पा पप्पांना शिकवत असते.
आणि हिने माझा ड्रेस घातलाय. तुझा स्वॅग ओजी ओजी, किती सुंदर माझं डिम्पल.
हे सगळं सांग सांगायची गरज होती का तुला? जो तेरा जो तेरा है वो मेरा है, आणि जो मेरा जो, जो मेरा है वो मेरा ही है.
वो मेरा है, वो जो तेरा है वो भी मेरा है.
नाही पण ना, नाही ऐक ना, पण तू जे माझं आहे ते तूच घालतेस.
उद्या आमच्याकडे आहे इडली, कारण की माझ्याकडे कपडे नाहीये,
कुठे जायचं असेल ना, ती तिचा गप्पा नाही उडत, ती पहिले माझा गप्पा उडून बसती खाली.
कारण की माझे कपडे मी सगळे देऊन टाकलेले आहेत लोकांना.
का वाटलं काय गरीब दान केलं.
खरंच तिथे दोन पिशव्या काढल्यात मी. माझ्याकडे उलट शॉपिंग करायची मला गरज आहे. पप्पा म्हणलेत तुला आज मी नेतो.
चल ना बाबा जाऊ, मला पण जायचंय शॉपिंगला, मला पण
लुक स्टॉप.
यार माझ्याकडे पण कपडे नाही आकडे.
आता तुला पार्सलच्या माझ्याकडे पिशव्या नाहीत, नाही तर ते आहेत ना
रिटर्न केला मी, रिटर्न रिटर्न वाला पण माहित झाले.
रिटर्न नाही काय. चार ड्रेस दीदीने ह्या महिन्यात घेतलेले आहेत. मी
चार
दाखव
चार घेतले आकांक्षा, दोन रिटर्न केलेत मी काल. एक माणूस पैसे पण आलेत मला. आता
त्याचे काहीतरी गेले आता हे पैशाचं त्या.
तूच म्हणली
डॅडी, तुम्हाला काय बोलायचंय? मी जास्त आता खर्च करते का ही करते?
यार, माझे कमवायचे दिवस होते तेव्हा मी हिला एक ड्रेस घेत नव्हते मी. आकांक्षा खोटं बोलू नको. हे हे बघ, हा ड्रेस, हा बघ हा ड्रेस झुडिओ.
काय राहिले का त्यातले माझे ड्रेस? ए, हे मी माझे पैसे घेतले.
गाईज, हा मी माझ्या पैसे नाही.
आता तू माझे पैसे तुझे पैसे करणार. आता माझे पैसे करायला लागले. तेव्हा आमचे आमचे पैसे होते ना, मी कमवत होते तेव्हा, मी जॉबला होते तेव्हा.
हा
काय बाप्पा आता माझं तुझं करायला लागले. हमरी तुमरी आली ती, हमरी तुमरी.
अरे तुम्ही नाही दोन एक एक दोन महिने काम केलं तर लागले शर्ट बिर्ट काढायला तुम्ही.
बघा ना पप्पा, पैसा काढती राव.
मी किती वर्ष काम करतोय? नाही नाही किती वर्ष मी काम करतोय? हा, लहानापासून मी मोठ्यापर्यंत तुम्हाला केलंय.
हमरी तुमरीवर कर आली ही हमरी तुमरीवर. हमरी तुमरी म्हणजे यार माझी सॅलरी झाली ना पहिले झुडिओला घेऊन जायचे मी हिला, गाईबानीला.
हा, नाही पाच सहा हजार रुपये.
दीदी, मी सॅलरी नव्हती येत का माझी तिथं?
सॅलरी राहू दे, भाजीपाल्याला द्यायची.
चिंचवडला चिंचवडला होतं तेव्हा माझी काही सॅलरी येत नव्हती का?
पण त्याच्या आधी तीन महिने
तीन महिने मी पप्पांची पैसे
अगं तीन महिने स्वयंपाकन बाई ठेवली होती ना तू.
माझ्याकडून अख्खं काम करून घ्यायची, स्वयंपाक, धुणं, भांडी, फरशी, प्लस माझे व्हिडिओ.
हा, आणि हे यायची तो स्वयंपाक स्वयंपाक ओके.
गरम गरम मी खायला द्यायचे तुला दीदी. विसरलीस का तू ते ते दिवस?
आणि शर्ट शर्ट म्हणते घेतली.
पैशांपुढे हे किती मोठं काम आहे.
विसरले बावळे, तू कसं काय केलंच नाही. गरम गरम
जादू म्हणतात हा म्हणतात तुझा स्वॅग ओ जी ओ जी.
दूध पण तापवत नव्हती.
शब्द माघारी गेला तर परिणाम ह्याचे वाईट होतील.
रात्री नासायचं, रात्री रात्री तापवायला ठेवायची मी.
आता जर मम्मी आली तर म्हणेल काय कालवा चाललाय तुमचा रात्रीचा. प- मम्मी आमची ना, आम्ही हसलं ना अकरा वाजता <laughs> तरी वरडती, म्हणजे झोपले सगळे का? आमच्या हसण्याने काय हे उठणार आहेत का बाकीचे?
पप्पाने बरं हटवलंय
पप्पा, तुम्हाला काय म्हणायचंय?
म्हणजे हे दोन तीन महिने काम केलं यांनी तर यांचं फार सगळं.
पप्पा, डॅडी ऐका ना, मी कशी दिसते?
मी लहानपणापासून काम करतोय. रात्रीचं काय दिसतंय हाडळ.
मी कशी? पप्पा खरं सांगा.
रात्रीचं दहाच्या पुढं मा कोण काय दिसतं हाडळ.
ती तिकडे आहे, मी नाही.
ते हाडळची बहीण
ही बघा
हे सुशिक्षित हाडळ नाही.
गाईज, माझे फ्लिक्स.
त्यांना सांगते का फ्लिक्स तेरा नाम कट केला हिने. राधे भैया सलमान खानची कॉपी केली खरं तर.
ए काहीतरीच हो,
<laughs> नींद गई, चैन गया, मेरे भाई भूख भी लगती है कि वो भी गई। गारंटी।
मला आवडतं सलमान.
हे बघ, हे बघ दाखवते, हे बघ, हे तेरा नाम नाही झालं का?
दीदी पण मी असे सोडून जाते का गावात?
अगं तुला वेळच नाही मिळत गावात जायला.
कालच मी जाणार. अय्या माझा हात दुखायला. तर गाईज, किती सुंदर माझा डिम्पल
खरंच तेरा नाम बघ ना, तेरा नामच्याच बिचारा सलमान खानची कॉपी करतात सगळे.
आमचा ऋषी कपूर तू.
कोण ऋषी? ह्याचा कसला कट आहे? ऋषी कपूर. ऋषी कपूर किती छान दिसायला.
आणि माझे पप्पा अनिल कपूर.
आता पप्पांनी कट केलाय यार.
पण अनिल कपूरचे पप्पांनी केस क
मागच्या वेळेस मी ब्लॉग मध्ये म्हणलं होतं पप्पांचा जुना फोटो टाकते, तर फोटो लक्षात नाही. आता बाबा काढून द्या मला तो फोटो, मग तो
येस,
ते
टाकू आपण.
ऑफकोर्स.
तो त्यांचं टाकायचं असेल तर पटकन काढून देणार पप्पा. आणि ना
हो, अल्बम कुठे आहेत पण?
वर,
अल्बम वर आहेत.
वरच्या रूम मध्ये.
हो, वरच्या रूम मध्ये, स्पेशल रूम मध्ये उद्या येणार आहेत आमच्या घरी
तर आता उद्या काय आहे?
इडली
जावाई बापू.
कोणाचे?
आमचे
कोणी का असं ठेवलं?
अगदी मीच ठेवलंय.
आमचे भाऊजी येणार आहेत, ह्यांचे जावाई.
मोठे जावई येणार. अरे आपल्या घरातला पहिला जावई
आमचा पण
पप्पा घाबरले.
आमचा पण येईल, माझा पण येईल.
तेच की मोठा जावई येणार आहे.
ईशा.
आकांक्षाला तर तिच्याच लग्नाची घाई झाली.
अगं आकांक्षा, तुझा जावा येणार आहे का?
आ? मा-
तुझं कसं काय जावं?
त्यांची बी मीटिंग आहे, ह्यांची बी मीटिंग आहे उद्या.
माझा नाही, माझा नाही, कुणाची कसली
तुमची. पप्पा म्हणतात तुझं जावई येणार.
गाईज?
पप्पांना वाटलं ही जे पण येणार आहेत उद्या आणि ते सरप्राईज मीटिंग असणार आहे का काय, <laughs> म्हणून पप्पा पप्पा म्हणतात कोण येणार आहे नक्की.
मला कोण सापडत नाही बापा, नाही तर मी आत्ता लगेच हजर करते.
कोण इच्छुक असेल तर D M नाही, डीएम नाही, तुमची पत्रिका पाठवा.
D M me. No no D M नको, मी आपल्या अशीच बरी आहे.
तेव्हा किती हालते अगं, तिकडे जाणार होते ना मी त्या साईडला.
हां, तर आमचे जावाई बापू येणार आहे टोले खानदानातले. तर अं, उद्या येणार आहे ते. तर आम्ही बनवणार आहे इडली. तर मागच्या वेळेस पावभाजी आलती.
बाय
आ माझा हात, तुझी कंबर.
दे इकडे, मी पकडते. सोड.
तर गाईज
तू आधी तुझे नखरे दाखव करून आणि मग गाईज गाईज कर.
तर गाईज इडली करणार आहे आम्ही, म्हणजे वाटलेलं आहे इडलीचं.
हम्म. त्यांना कळलं इडली करणार आहे, पुढं बोल.
तर तुम्हाला ते दाखवतेच मी भाऊजी आल्यावर आमचे.
हम्म. हम्म.
आणि मी खूपच सुंदर दिसते मला असं वाटतंय.
अगं जावळामध्ये येतो.
<laughs> म्हणजे काय आहे यार, ही हिचा फॅशन शो दाखवतीये कारण खूप दिवसांनी केस धुतलेत ना तू?
तर गाईज मी मगासपासून आहे ना, नाही बाई, अं, काल नाही परवा.
कधी धुतलेत केस? धुतल्यावरच मुलींचा असा मूड असतो, एवढं त्या शायनिंग मारतात केस तर
याचा कधी पण मूड असतो.
हं, काय?
कधी पण मूड असतो. तर आता आम्ही रात्री यार असं वरती असतो.
आणि असं का खाली कर दिसतो असं
ठीक आहे, तुम्हाला नको आता हे करू, रात्रीच शिकू.
असं वाटतं बाई फोटो काढावा आणि पोस्ट करावे.
काढ आता तू फोटो काढायचा. चल चला, मी हिचा फोटो शूट करते आता.
इतकी सुंदर दिसते.
काहीतरी रात्री जायचं का बाहेर रस्त्यावर
रस्त्यावर लाईट तर पाहिजे ना.
शूट करायला तुझं? अगं शूट करायला तर
तर चला आता आम्ही अ, झोपून घेतो.
नाही, तुझं शूट करू पहिले, फोटो टाक. गुड नाईट.
आणि माझी एक सिरीज संपलेली आहे, तर मला आता
हम्म. दुसरी शोधायची आता, पोटा पाण्यासाठी दुसरं बघा आता काहीतरी.
सजेस्ट करा. नाही एक शोधली ना, तू दिली ना मला, त्याशिवाय माझं काम होत नाही.
चला,
आणि फ्रेंडची बघणार आहे. आत्तापर्यंत माझ्या ट्वेंटी फाय सिरीज बघून झालेल्या आहेत कोरियन.
आणि विशेष म्हणजे मोदींनी हिला पर्सनली मेसेज केला, हिचा जाहीर सत्कार होणार आहे ते बघितलं
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
तुझं. एवढं म्हणजे एवढं हिचं पुण्याचं काम केलं हिनी कोरियन सिरीज बघून.
किती सुंदर ना.
माझा पण हात दुखतोय.
कसं मग मी तर चार सहा मिनटं तर दीदी आमची खूप खुश आहे आज.
बोरच केलंस मग तू का? खुश असणारच आहे मी, कारण आधीच सांगितलं उद्या इडली आहे म्हणून खुश आहे मी.
तर गाईज हां, आणि आमच्या घरात खरंच खूप दिवसांनी इडली होती उद्या.
हो, आणि आमची मेन म्हणजे <laughs> संडेला इडली असते, पण यावेळेस गुरुवारी ऑड डेला होती इडली. काय ग, ऑड डेला होती इडली आमची, गुरुवारी होती इडली, कारण त्याच्या मागे पण रिझन आहे
थंबनेल
असं. चला guys, good night.
Guys thumbnail काढतात असं इकडे घे ना हात.
Good night. काय राधाकृष्ण करायचंय का?
गाईज तुम्हाला आमचे व्लॉग आवडतात का?
ए लहानपणी तू होती ना ग राधा, अशी राधा तिथं एक
मी तर राधाचा लुक करून कृष्णाचीच पोच दिली.
यार एक फोटो आहे आमच्याकडं. नाही तू कृष्ण बासरी बासरी.
सनईचा सूर, ती बासरी म्हणजे कृष्णच ना, पण राधा घातली.
मेन म्हणजे तू राधा पण नव्हती झाली, तू गणपतीचं गाणं केलं आणि त्यात राधा कुठून आली
सनईचा सूर होता ना, तर त्या
यार? हे बघा, गणपतीचं गाणं होतं सनईचं सूर कसा वाऱ्यानी, मग त्यात तिने सनई दाखवली होती
असं होतं सनईचा सूर कसं वाऱ्याने, सनईचा सूर वाऱ्याने गेला.
आणि तो डान्स मीच तो डान्स मीच बसला होता तुझा. घुमला येडे ते गणपतीचं गाणे गप.
अरे म्हणजे कडवं बोलते मी तर, मी असं बघा असं होतं.
आला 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 माझा. हा हिचा एक व्हिडिओ आपण फोटो टाकू खरं, आपण यार फोटो दाखवायला पाहिजेत. एक ब्लॉग करू आपण सेपरेट.
आणि आम्हाला मम्मीने आम्ही गुंड गुंड बनवलं होतं.
चष्मा लावला होता, रुमाल असे मागं बांधले होते आणि आमचे नाही आपण एक वेगळा, तुम्हाला जर पाहिजे असेल ना आमचे लहानपणीचे, हा तुम्हाला जर पाहिजे असेल तर प्लीज थांब ना, कमेंट करा.
हे आपण तो फोटो टाकू यार. सॅटर्डे संडे करणार व्लॉग आता आपण. हा, आणि त्याच्या बॅक स्टोरी पण सांग.
आमचा म्हणजे एंगेजमेंट रिंग बघ, तर तुम्ही कमेंट करा. ही मी मी घातलेली रिंग आहे तिला एंगेजमेंट. तर तुम्ही कमेंट करा, आमचा अल्बम तुम्हाला अख्खा दाखवतो आम्ही आणि त्याच्या मागच्या बॅक स्टोऱ्या पण सांगतो आणि खूप फनी आहेत, आम्हाला अजून पण हसायला येतं. त्या मम्मीचे साखर
हो, बॅक स्टोरी एका फोटोची सांगू नको.
<laughs> नाही ते सिक्रेट आहे. ऐक ना, मम्मीच्या साखरपुड्यापासून लग्नापर्यंत, परत मम्मीचं डोहाळे जेवणचं शूट ते पण आहे.
हम्म हिचं बारसं, जन्म सगळं दाखवू आपण.
माझं बारसं, हिचा बड्डे, माझा बड्डे नाही, माझं बारसं, हिचा बड्डे.
हा, माझा फर्स्ट बर्थडे.
आणि आमचे माझ्या मम्मीला खूप हौस होती फोटोशूट करायची आमच्या दोघींचं.
तर तुम्हाला ते त्याच ब्लॉग
तर चला भेटू आपण त्याच ब्लॉगमध्ये.
त्याच ब्लॉगमध्ये आपण फुल स्टोरी सांगूया फोटोची.
येस.
आणि हिला जर आठवत असेल ते फोटो काढताना काय मुवमेंट झालती.
आणि हे बघा ना गाईज, केस किती फरक आहे आमच्या केस,
खरली खरली
कुरळी केस आणि म्हणजे स्ट्रेट केस.
कुरळी.
कुणावर दिले तुझे केस <laughs> करली?
मीच कोणाला गेले आमच्या घरात कळत नाही.
तू नाहीच आमची. तिला आम्ही उचलून आणले गाईज, रडत होती कचरा कुंडीत, मम्मीला दया आली म्हणून घेतली, कारण हिची केस मग त्याच्यामुळे तुला जपतो आम्ही, त्याच्यामुळे तुला जपतो आम्ही.
किती सुंदर तुला बहीण भेटली मग, किती सुंदर दिसणारी बहीण घेतली, बहीण घेतली
कचरा कुंडीत भेटले. <laughs> बघ ना, पण आपलं किती डिफ ऑपोजिट आहे आपण. माझी सरळ केस आणि तुझी कुरळी केस.
माझी घेतली आहे ना तुझ्यासाठी. ते आता झाली माझी.
I love my straight hair.
I love my curly hair.
आपण असं फोटो काढू आकांक्षा.
Difference between.
<laughs> तर चला, आमच्या पानसट गप्पा ऐकून तुम्हाला झोप आली असेल.
तर गाईज तुम्हाला आमचे व्लॉग कसे वाटत ते नक्की सांगा आम्हाला आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
यार माझा हात दुखाय.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.
काय करावं नाही एवढं काय असतं?
पप्पा पप्पा आता वाजले थांब ना, साडे दहा साडे दहा वाजले आणि पप्पांना झोप आली.
चला बाय. गल्लीत कळलं की मी व्लॉग शूट करते. हो, काय चालले?
हिच्या आवाज उठली हिच्या.
माझा आवाज खूप मोठा आहे तर मला खूप आवडतो. I love my voice.
तर ह्या वेडीला वाटलं ब्लॉग संपला, पण इथं ब्लॉग संपत नाही. इथून ब्लॉग नेक्स्ट डेचा चालू होत आहे. Thank you for light.
Hello guys, काल नंतर मी आत्ता भेटते सकाळी सकाळी. आता वाजलेले आहे साडेआठ आणि आज येणार आहेत आमचे भाऊजी. काल तुम्हाला सांगितलं तर तयारी काय चालली मी तुम्हाला दाखवते. मी काम करते सांबर आणि पप्पांनी बनवलेले आहे ॲज युजल चटणी, कारण की पप्पांच्या हातची चटणी आम्ही खातो, कारण की ते एकदम परफेक्ट चुम्मेश्वरी चटणी बनवतात. आणि मी बनवते सांबर आणि इडलीचा कुकर लावून गेलते मी. आणि ह्या मॅडम आता आंघोळ करून आलेली आहे.
Good morning.
तर सांबर कसं झाले हे मी लक्ष म्हणजे मला टायमिंग नाही लक्षात, मी कधी लावलं होतं कुकर.
हो, मी आंघोळीला गेले तेव्हा लावलं होतं का? मग कर बंद.
हम्म नाही अजून थोडंसं वाफ निघू दे ना.
झालं की आता.
तर सगळं झालेलं आहे. सांग
काल रात्री आम्ही इथेच भेटलो होतो, आता पण इथेच भेटलो. माझं कसं झालंय. ठीक आहे, मी आंघोळ केली, फक्त मी आवरलं नाही.
दीदी पारुशी दिसते, मी आंघोळ केले, मी वेणी घालून टाकलेली आहे.
मी थोड्या वेळाने आवरते आता.
डॅडी, पप्पांनी मस्तपैकी चटणी केली, तुम्हाला मी दाखवते, वेट. ह्याला फोडणी द्यायची अजून.
पुसून घेतो का?
आणि पप्पा अशी चटणी एवढी मस्त करतात ना.
पुसून घेतो.
आणि इकडे मी सांबर मस्तपैकी बनवलेला आहे.
फ्रीजमध्ये ना पहिलं चटणी सांगेल.
माझी मम्मी एवढे मस्त बनवते सांबर, तर तिच्यासारखीच मी आता बनवायला लागले, त्यामुळे मी बनवलं. आणि इकडं इडलीचा कुकर होतोय आणि आता फक्त कोथिंबीरनी, हा कोथिंबीर टाकलेली आहे, पण ते उकळीच्या ह्याच्यात गेली आता.
मला भूक लागली आता.
आता परत गार्निशिंग.
आम्ही काल फक्त दूध पिऊन झोपलो.
हा आता मला पण भूक लागली.
कोणी सांगितलं तुम्हाला प्यायला?
तुम्ही तुम्हीच म्हटले की जेवू नका.
तुम्ही सांगितलं जीव नका.
आणि अगं कोथिंबीर ठेवते जरा हे टाकायला का नको?
कशाला लागते?
एक नंबर.
नंतर टाकू नाही तर.
पप्पा सकाळपासून आम्ही गाणं म्हणतोय, तर पप्पा म्हणतात ते गाणं नको म्हणू.
आणि मी एक व्हिडिओ पण केलता
हम्म, सारखं नसतं म्हणायचं.
एक नंबर तुझी कंबर आणि
व्हिडिओ कर ठीक आहे, पण सारखं नाही म्हणायचं.
पप्पांना शिकवायला.
चाल शेकी शेकी. पप्पा करा कसं
पप्पांना शिकवलं मी.
एक नंबर नंबर चाली शॉकी शॉकी शॉकी.
चाल. हा हिने व्हिडिओ केला होता पप्पांना शिकवायला, चाल शेकी शेकी असं नाही असं.
पुढे जाईल
ती मुलगी एक शिकवते ना, ती पूर्ण व्हायरल झाली, Viral viral.
सोबत तिकडं भांडं उघडं, भांडं उघडं.
आता मी पण संडेला व्हिडिओ करणार आहे आज, ह्यावेळेस संडेला करणार म्हणजे करणार.
आणि आता मानसीच्या ताब्यात आम्ही किचन दिलेले आहे. चला बाहेर.
चला बाहेर. सांबर बघ कसं झाले आता नीट.
काय करायचंय आता?
काय नाही, आता फक्त कोथिंबीर टाकायची.
तू आता फोडणी दे.
पप्पांना म्हटलं फोडणी तुम्हीच द्या.
अगं मला कडे नाही सापडले अजून.
मग द्या ना ते, तुम्हीच करा आता
यातून कडे
हा
फोडणी.
काढायचे सोपं नाही.
ना, कशाला दुसऱ्यांच्या हातात.
पप्पांना असं भांड्यात हात घालायचं हे होतं का काय इथं
हो नको कडे.
काय कढई
कडे
हे काढा ना.
ते ते झालंय का बघ बरं दीदी.
काढा. झालंय, चांगलं आटलंय आता.
हा आता मग कोथ बास की कोथिंबीर कोथिंबीर टाक फक्त.
बस की एवढं घट्ट लय पण पातळ नको जास्त. टाकू शेवट. नमस्कार, तुम्हाला सांगण्यास दुःख होत आहे मला. नमस्कार करा इकडे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तर आजच्या ठळक बातम्या. <laughs> डी डी नॅशनलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या की आमच्या घरात एक पेशंट आहे. त्याला आजारी म्हणजे त्याला ताप, थंडी, खोकला, सर्दी झालेली आहे. तर तुम्ही तुमच्या घरातल्यांची काळजी घ्या आणि त्यांची काय म्हणतात <laughs>
कारण सध्या कसं आहे माहिती आहे का, थंडी म्हणजे पाऊस पाऊस ऊन वारं, तर त्याच्यामुळं सगळ्यांनी काळजी घ्या.
आओ बाप्पा, तुम्ही त्यांची काळजी घ्या, त्यांना जपा जसं आम्ही जपतोय आमच्या पेशंटला. आमच्या पेशंटला झालेला आहे एकशे दोन डिग्री ताप, थंडी, खोकला, डोकं, डोक्याला हात लावतात त्या, डोकं डोकं पण दुखतंय त्यांचं. तर त्या आता आजारी आहेत, ते तुम्हाला दाखवते मी. ती झोपलेली आहे आणि आम्ही एवढा पण सिरियस नाही आहे. व्हायरल झालेलं आहे, ताप आलेला आहे, थंडी वाजतीये खूप जास्त तिला आणि अंग दुखतंय, पण ताप खूप जास्त आहे, चटके बसतात आहेत.
आणि खोकला येतो
तर पेशंटला दाखवते मी आता.
नो, तिला आम्ही हसवतोय असं समजू नका ती हसते तर पेशंट नाहीये. तिला आम्ही हसवतोय. आम्ही इथे डान्स करून दाखवतोय तिला आता दोघांनी.
मनोरंजन.
तिच्यासाठी आम्ही मारामारी पण केली दोघांनी. बॉक्सिंग केली आम्ही आता. हे बघा खोकती ती. पॅम्परिंग करतोय हे तुम्हाला दाखवतो तिला. तिच्यासाठी तिकडं मी फौज लावलेली आहे किचनमध्ये. तर आमच्या एक मॅडम शेफ त्या स्वयंपाक करत आहेत. आणि आजारी पेशंटला कोण कोबीची भाजी करतं, मला ते पटलं नाही. तर कोबीची भाजी केलेली आहे, पण हिला आवडते त्याच्यामुळे हिचं काही नाही. मी तर नसती खाल्ली बाबा कोबीची भाजी, मी तर नसतं. मैं होती ना तो मैं नहीं सहती, मैं बोलती. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा.
मी आपलं माझं माझ्या परीने केलेलं आहे ते.
हा, आणि तुम्ही तुम्ही मार्क द्या मग तिला.
हा, ह्यांना सांगा.
छान झाले, थोडंसं मीठ कमी वास.
अहो, मीठ घातले वरून.
पप्पा घा पप्पा असं काय असेल तर पप्पा सगळ्यांना चांगलंच म्हणतात, आणि त्यांना माहिती आहे मग ही चिडली तर आजचं जेवण नाही त्यांना.
नाही पडलं.
आता मी करते मस्त. हॅलो, तर आता माझी अंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता वाजले दोन आणि आम्ही करतो डोसे आणि मी माझ्यासाठी डोसे करते. तर इकडे हे बघा आणि इकडे हे बघा, तर माझ्यापाशी येऊन थांबलेले आहेत.
आम्ही संरक्षण करतो, प्रोटेक्शन देतोय.
एक मिनिट पकडता का माझा डोसा, जरा बघू दे मला.
अहो, चांगली तुम्हाला सांगते, युट्यूब वाले बघा, चांगली भाजी केली कोबीची, पोळ्या आहेत, तिनेच केल्यात पोळ्या. ते नको आहे तिला खायला मेथीची भाजी, हे असलं पाहिजे.
आहा, मस्त.
चांगलं चुंगलं खाणार मस्त पैकी ह्याच.
आता हे खालून असं भाजायचं छानपैकी.
हो दे.
उद्या लय वापरू नको बघ.
अगं हो हो दे की.
तर हे दोघं जेवलेले आहेत, मला सांगा हे दोघं जेवलेत आणि हे माझ्यापाशी येऊन थांबले की कशी करते काय करते. मी मस्त असा मसाला वगैरे टाकून करते, तर ह्यांच्या तोंडाला पण.
नाही नाही, एकदा आम्ही जेवलो जेवलो सोन्याचा घास जरी दिला तर आम्ही नाही घेणार.
तर मी करते आता उत्ताप्पे, कारण मग आम्ही डोसे खाल्ले, तर आता मी उत्ताप्पा करते. सगळं हे डोशाचं पीठ वेगळं ठेवायचं आणि उत्तप्प्याचं पीठ वेगळं असतं, नेहमी लक्षात ठेवा. थोडंसं पातळ असतं उत्तप्प्याचं. आता मी हे उलटते, कारण खाली टोमॅटो कांदा टाकलाय आणि कोथिंबीर.
पण हॉटेलमध्ये असं उलट उलटत नाही,
हा हा एक नंबर नाही उलटत. हे बघा मस्त झालाय, एक नंबर झालेला आहे. किती छान झालं बघा बाप्पा. तर मी डोसा असा ए उत्तप्पा असा करते, तुम्हाला दाखवते. आणि हा आमचा पोळ्यांचा पॅन आहे बरं का, तर पोळ्यांचा पॅन आहे आमचा हा, पण खूप मस्त होता तेथे नॉन.
सगळ्याला उपयोग पडतो.
तर मी आता असा डोसा असाच केला होता.
आता हा शेवटचा आहे म्हणून असं झालंय, नाहीतर don't under estimate. छोटा थोडा होता म्हणून असं झालंय, नाहीतर मस्त झालं. इकडे बघू शकता तुम्ही खाली. आणि मी हे टाकते थोडंसं पेरी पेरी, कारण मला आवडतं पेरी पेरीचा टेस्ट. आणि थोडंसं पडतंय का नाही ऑरेगानो.
काय ते?
आणि हे दाखवा इथं किती सुंदर झाले उत्तप्पे, एकदम असे भाजले गेलेत. आणि टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा आहे. मी असे ठेवले. आता हे छोटंसं खाणार. आता हे उद्या छान छानपैकी, कारण मी असं सेपरेट घेतलं होतं.
हम्म, होऊ दे.
हे पूर्ण संपलंय. आणि हे आमचं डोशाचं पीठ आहे.
आता हे फ्रीजमध्ये ठेवून द्या.
हां, हे मी असं सेपरेट काढून थोडंसं पाणी, आणि हे खूप घट्ट आहे.
हम्म.
हे बघा
हम्म, ते इडलीच आहे.
इडली, आणि तुम्ही डोसे करू शकता एकदम क्रिस्पी, आणि तेलाची पण गरज नाही. तर तुम्हाला मी आता एक एकदम थोडा घेतला आणि हे बॅटर हळू
हम्म, बिन तेल. मध्येच आत ठेवायचं ना.
थोडा नॉर्मल
बस बस बस.
असा झाला डोसा. आणि आता हे आपण ठेवून देऊ, आता बाद झालं. हे बरोबर व्यवस्थित झालेले आहेत. आता इथं थोडंसं काळं काळं झालं ना की मग डायरेक्ट अशी पलटी करायची, गोल करायची. वर आलाय डोसा, कशाचीच गरज लागत नाहीये मला, डायरेक्ट निघतोय.
गॅस बंद करून ठेवा.
मला प्रॉब्लेम होतो. त्याला आहे आपला डोसा.
आणि हे आता
हम्म आता बघा दाखवा बाबा.
या बटाट्याची भाजी पण टाकतात.
<laughs> एक नंबर ना
हम्म. एक नंबर.
डोशाची प्लेट, उत्तप्पा आणि डोसा चटणी. चलो.
चला आता, चला चलो आता खाने के लिए.
आणि गाईज आज एक न्यूज कळली सकाळी सकाळी. मी उठल्या उठल्या मोबाईल घेतला होता तर एक न्यूज कळली. ती शेफाली, हे काय तिचं, शेफालीवरूनच कळलं असेल, बिग बॉस थर्टीनमध्ये होती आणि एक्सपायर झाली यार ती. माझ्या सकाळपासून डोक्यात येते, जातच नाही आहे डोक्यातून. मगाशी पण मी विषय काढला होता दीदीसमोर. आणि फक्त फोर्टी टू इयर्सची होती ती. आणि फोर्टी टू इयर्स म्हणजे आजकाल काहीच नाही, पण एवढं ती एक्सपायर झाली, डायरेक्ट हार्ट अटॅक आला तिला. बापरे, डोक्यातच जात नाही आहे माझ्या, का काय माहिती. आणि आत्ता इंडस्ट्रीमधले भरपूर जण असे एक्सपायर झालेले आहेत, तर कोणाचं काही सांगता येत नाही. म्हणजे लहान मुलांपासनं मोठ्या माणसांपर्यंत कोणाचंच काय सांगता येत नाही.
आज इथं आहे तर उद्या नाहीये असे, कारण की तिने आत्ताच पाच सहा दिवसापूर्वी इंटरव्ह्यू दिला होता का नाही दीदी, पॉडकास्टमध्ये आलती.
हम्म
बापरे,
त्याच्यामुळं मस्त जगा,
हा दिवस शेवटचा असं म्हणून जगा, कारण की उद्याचं सांगता येत नाही. त्यामुळं असं नका की एकाच दिवशी पैसे उडून टाका, दिवस शेवटचा आहे म्हणल्यावर. तसं नाही, पण छान राहावा, हसून खेळून मस्त छान बोलून सगळ्यांशी, कुणाचं मन दुखू नका.
दुखवू नका कोणाचे मन.
मन दुखवलं असेल तर लगेच सॉरी म्हणा, कारण आपण गेल्या गेल्यावर त्याच्या मनात राहील की ह्यांनी मला असं असं केलं तर
चल सॉरी म्हण मला, ए सॉरी म्हण मला, सॉरी म्हण मला.
सॉरी. आणि तर छान राहावा, मस्त राहावा, लाईफ एन्जॉय करा. आज आहे तर उद्या नाही, लक्षात ठेवा. मला ते चांगल्या डोक्यात राहिले त्या शेफालीचं. तुला काय म्हणायचंय?
अनप्रेडिक्टेबल. हो, मला ते सकाळी मी उठले झोपेतून, दीदी ती अगं एक्सपायर झाली.
ही उठल्या उठल्या मी तिला न्यूज सांगितली, मी हिचे
म्हटलं कोण एक्सपायर झाली? ती विवेकची बायको. म्हणजे विवेकची बायको कोण? बॉयच्या लिस्टामधली. म्हटलं मंजू.
हा, तर हिला मी सकाळ सकाळी
ठीक आहे, हे पेशंटला दिलेलं चांगलं असतं खायला. मस्तपैकी लसणाची फोडणी, जिरे लसूणची फोडणी आणि भाकरी गरम गरम घे खावा. आणि लवकर बरी हो बाई.
मम्मीने मला हे आणून दिले. ह्याने आहे ना तोंडाला चव येते नसल तर. आणि मी झोपले होते संडेची, संडे तर झोपले कारण की बरं नाही वाटत आहे म्हणून. आणि हे असं खायचं आता चांगलं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. ह्याच्यावर भाकरीचं पापुंद्र काढून लसूण आणि जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि मीठ टाकायचं, बेस्ट लागतं. तर गाईज तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. इतकी आम्ही रात्री साडे दहा वाजता कॉमेडी केली आणि पप्पांना आमच्या मोठा आवाज आला आमचा की खूप जास्त इरिटेट होतं.
आ ते आता आले तिकडं.
आता पण ते आमच्या <laughs> इथं येऊन थांबलेत. खूप आवाज त्यांना आमचा इरिटेट होतो, त्यातल्या त्यात माझा, कारण की माझा आवाज सगळ्यात मोठा आहे गल्लीत, विद्यानगरमध्ये, अजून कुठं
मला इथं एकाच ठिकाणी तीन वेळा कापले.
तरी कमी करा अजून जरा.
नाही, तो होणार नाहीये.
ऐक ना, मला एकाच ठिकाणी तीन वेळा कापले.
हे चार लॉग मध्ये झालेले आहे.
नाही, आता मी एडिट केलंय एका पण ब्लॉग मध्ये.
मागच्या लॉग मध्ये पण झाले की ते एक आपलं होतं. ती काय करते चिरताना तिचा खयाल वेगळे, ती वेगळ्या दुनियेत असते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याला तसं झालंय. तर उद्या सॅटर्डे आहे, तर फ्रायडे नाईट कधी पण छान, कारण की सॅटर्डे संडे.
आता हे कॉर्ड लावून बसणार कानात. <laughs> मी कशी करायची फ्रायडेला रात्री कॉर्ड लावायच्या.
मी आता सिरीज बघते. मी कॉड लावून नाही सिरीज बघत, मी सिरीज बघते.
फ्रायडे फ्रायडेची संध्याकाळ मस्त असते.
एका दिवसात मी सिरीज संपू शकते एवढी माझ्यात कॅपॅसिटी आहे. आणि आज नाही संपली, हां संपल, आज संपल, तीनच एपिसोड राहिलेत माझे.
बघणार आहे का आता?
हो, आणि आता तर दहा वाजलेत, तर मी आता लॉग पोस्ट करणार आहे हा वाला आता इन्स्टंट. आज आहे फ्रायडे आणि लगेचच इन्स्टंट लॉग पोस्ट करणार आहे आता.
हो, इन्स्टंट येणार आहे.
तर लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सॉरी खरंच एकतर चालू पण नाहीये नीट ब्लॉग आणि एंड पण नाही, म्हणून आम्ही आत्ता मी एडिट करून एंड करतो हा ब्लॉग.
हो, कारण की आम्ही लॉग काढतच चालू आहे, काढतच चालू आहे की त्याला फुल स्टॉपच देत नाही आम्ही. कोमा कोमा देऊन हॅलो करून हा ना ते चालू आहे.
हा, असं असं चालू आहे.
त्यामुळं थोडंसं समजून घ्या, आमचं हेक्टिक रुटीन चालू आहे जरा.
तर फायनली एंड करतोय आम्ही.
हां, फायनल एंड करतोय आणि हा लॉग लगेचच लाईव्ह होणार आहे. तर चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला.
बाय.
बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.
कारण हे एडिट करावं लागणार आहे परत मला. बाय.